मंडळी नमस्कार. आजवर तुम्ही अनेक विषयांवर कविता ऐकल्या असतील. कधी निसर्गावर, कधी देशावर, कधी प्रेमावर, कधी इतर नात्यांवर, कधी सामाजिक समस्यांवर, कधी समानतेवर, तर कधी आणखी कशावर. मात्र ही आजची कविता जरा वेगळी आहे. हो, कारण ही अशी कोणत्या विषयावर नाही, आजची कविता आहे कवितेवरच. एक कविता कवितेसाठी. कवितेचं शीर्षक आहे ही कविता माझी. कवी शुभम नरवडे. कधी तिरंग्याचं महानपण सांगते, कधी जगाला शहाणपण सांगते. होय, म्हणजे माझे मित्र मला बऱ्याचदा म्हणतात की तू जगाला नको नको तसा उपदेश करतो कधी कधी कवितांमधून, तू धुतल्या तांदळातला आहेस का? तर मी त्यांना हसून सांगतो की जेव्हा मी कविता एखादी जगाला ऐकवतो त्याआधी ती मी लिहितो आणि ती लिहिताना हजारदा मी ती जगतो म्हणून जगाला ऐकवतो. तर अशी ही कविता असते मित्रांनो. कधी तिरंग्याचं महानपण सांगते, कधी जगाला शहाणपण सांगते, कधी तिरंग्याचं महानपण सांगते, कधी जगाला शहाणपण सांगते, कधी सांगते जबाबदाऱ्यांचं ओझं, कधी सांगते जबाबदाऱ्यांचं ओझं, कधी दुडदुडणारं बालपण सांगते ही कविता माझी. हिवाळा पावसाळा कधी उन्हाळ्याच्या सुट्टीत रमते, हिवाळा पावसाळा कधी उन्हाळ्याच्या सुट्टीत रमते, कट्ट्यांवरल्या दोस्तांच्या कधी दोस्तीत रमते, कधी अनुभवते तिच्या प्रेमाचा नाजूक स्पर्श, कधी अनुभवते तिच्या प्रेमाचा नाजूक स्पर्श, कधी तिने मारलेल्या घट्ट मिठीत रमते ही कविता माझी. कधी जगाला ज्ञान पाजते, कधी प्रश्नांची उत्तरे मागते, कधी जगाला ज्ञान पाजते, कधी प्रश्नांची उत्तरे मागते, कधी फिरते कल्पनेच्या विश्वात, कधी फिरते कल्पनेच्या विश्वात, कधी वास्तविकतेचं भान सांगते ही कविता माझी. कधी आईबापाच्या नजरेतलं दुःख पाहते, कधी मुक्या जनावरांच्या पाठीवरचा चाबूक पाहते. ज्या कवितेनं मित्रांनो मला शिकवलं की तूही लिहू शकतोस, अशी बापाच्या नजरेतलं दुःख पाहू ही कविता, त्या कवितेनं मला शिकवलं की तूही लिहू शकतोस. म्हणून म्हटलंय, कधी आईबापाच्या नजरेतलं दुःख पाहते, कधी मुक्या जनावरांच्या पाठीवरचा चाबूक पाहते, कधी पाहते शेतकऱ्याचं उन्हासोबत जळणं, कधी पाहते शेतकऱ्याचं उन्हासोबत जळणं, कधी निराधार जीवांची भूक पाहते ही कविता माझी. कधी अमावस्येच्या रात्री ही प्रकाश पाहते, कोमेजलेल्या फुलांचाही गंध जाणते. अशा विरोधाभासी सुद्धा कविता असतात मित्रांनो. अमावस्येच्या रात्री प्रकाश आणि कोमेजलेल्या फुलांचा गंध जाणणाऱ्या. म्हणून म्हटलंय, कधी अमावस्येच्या रात्री ही प्रकाश पाहते, कधी कोमेजलेल्या फुलांचाही गंध जाणते, नजरेतल्या दृश्या पलीकडचे पाहते कधी सत्य, नजरेतल्या दृश्या पलीकडचे पाहते कधी सत्य, कधी अंध डोळ्यांनीही स्वप्ने पाहते ही कविता माझी.
कधी आधार तर कधी वरदान बनते, एकट्या जीवाची ही वेदना जाणते. कधी आधार तर कधी वरदान बनते, एकट्या जीवाची ही वेदना जाणते. मित्रांनो, जेव्हा माणसांच्या गर्दीत आपल्याला आपलं माणूस एकही भेटत नाही ना, तेव्हा कविते इतका सुंदर आधार दुसरा नाही आणि कविते इतकं प्रभावी वरदान दुसरं नाही. एकट्या जीवाची ही वेदना जाणते, वेदना जाणते, भावना समजते, शब्दांमधून ती भावना बाहेर पडते आणि सुंदर कलाकृती घडते, जिला कविता म्हटले जाते. म्हणून म्हटलंय म्हणून म्हटलंय एकट्या जीवाची ही वेदना जाणते, कधी आधार तर कधी वरदान बनते, एकट्या जीवाची ही वेदना जाणते, पाडत नाही केवळ ओठांबाहेर शब्द, पाडत नाही केवळ ओठांबाहेर शब्द, शब्दांच्या रूपात भावना मांडते ही कविता माझी. शब्दांच्या रूपात भावना मांडते ही कविता माझी. मित्रांनो, आजची ही कविता, कवितेवरची कविता तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्हाला आणखी कश कोणत्या विषयांवर कविता ऐकायला आवडेल हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्याकळ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.